नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर वाळवणीची तयारी आता होतच आलेली आहे आणि सगळीकडे आता ऊनच ऊन आहे, त्याच्यामुळे सगळीकडे पापड लोणचे सगळी बनवतात. तसंच आता मम्मीनी घेतलेला आहे साबुदाणा आणि पाण्यामध्ये साबुदाणा शिजवत ठेवलेला आहे, चुलीवरच ठेवलेला आहे आणि सोबत त्याच्या जिरा टाकलेला आहे. तर तुम्हाला समजलंच असेल मी काय बनवते आहे. तर मी papad बनवते आहे, म्हणजे ऑब्वियस मम्मी बनवते आणि मी व्हिडिओ शूट करते, कारण पापडांची तयारी मम्मीसोबत मी सुद्धा करते, कारण मला सुद्धा papad करायचे असतात. तर इथे जिरं घेतलेलं आहे मम्मीनी आणि हा खडा मीठ टाकलेला आहे. आता हे आहे ना पूर्ण आदन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे बघा साबुदाणे शिजवायला ठेवले होते, पूर्ण असे फुगलेत. तर याच्यामध्ये papad खडा टाकलेला आहे आणि आता हे मम्मी पूर्ण मिक्स करून घेते आहे. तर एवढंच केलेलं आहे आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं करून तांदळाचं पीठ घातलेलं आहे. हे बघा. तर आता अशाच वाळवणीच्या छोट्या छोट्या गोष्टी करत असतो, जेणेकरून पावसाळ्याची तयारी असते ही. तर आम्ही उडदाचे पण बनवलेले आहेत papad, त्याची पण व्हिडिओ येईल. आता हे तांदळाचे papad केलेले आहेत, तर त्याची व्हिडिओ तुमच्यासमोर मी दाखवत आहे. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आता हे बघा पूर्ण आपला शिजवून घ्यायचा आहे पीठ, म्हणून मग मी कालथ्याचा जो दांडा असतो ना त्यांनी हलवून घेत आहे. हा बघा, आम्ही शक्यतो हे पीठ तयार करायला नाही जात, कारण तिचा एक्सपिरियन्स आहे त्यावाईज ती बनवते, त्याच्यामुळे आम्ही हे काही गोष्टी करायला नाही जात, papad करायला पुढे असतो. तर आता तिने मळायला घेतलेलं आहे पीठ. आणि काही लोकं आहे ना तांदळाचे papad बनवताना किंवा उडदाचे papad बनवताना तेल लावतात आणि इतका तेल लावतात ना की ते papad जेव्हा तळायला गेलो की ते फुलत नाही. तर तसं न करता मम्मी फक्त आणि फक्त पाण्यामध्येच हे त्याला मळून घेते. अगदी उडदाचं पीठ असेल, उडदाचे papad असतील ते पण तिचे एकदम खुसखुशीत होतात, एकदम म्हणजे तोंडात टाकल्या टाकल्या असं वाटतं की अजून घ्यावे, अजून खावे. तर तिच्या पापडांची खूप जणांनी प्रशंसासुद्धा केलेली आहे.
कारण ती खूप छान मलते, अगदी तेल न लावता सगळं पाण्याने करते, त्याच्यामुळे ते पापड पण एकदम फुलतात. आता एवढा तिने पीठ मळलेला आहे, पण तिने अजिबात त्याच्यामध्ये तेल टाकलेला नाही आहे मलताना. आता हे आहे ना लम्स आहेत, तर ते लम्स ती काढून घेते आहे. हे बघा, हे लम्स आहेत ना, हे काढून घेते आहे, कारण मग पापड वलताना आपलं कसं होईल की ते लम्स आले मग पापड फाटू शकतो. मग असं न करता जितकं आपल्याला पीठ मस्त मऊसर मळता येईल ना, पीठ मळून घेतलेलं आहे. आता बनवायची आहे लोली. तर मी आमच्या गावाच्या पद्धतीत जे बोलतात त्याच पद्धतीने बोलते आहे. तर मम्मीने असा गोला पूर्ण लाटलेला आहे. आता ह्याच्या पाडायच्या आहेत आपल्याला, असे एक लोले पाडायचे आहेत. असे छोटे छोटे गोले करून आमच्या इथे ह्याला लोले बोलतात, त्याच्यामुळे आम्ही <laughs> लोले बोलतोय. तर हे असे छान जसे आपण आलू वडे किंवा असे वडे पाडतो ना, तसंच केलेलं आहे. हे बघा, तर ही बनवण्यासाठी आता पापड बनवण्यासाठी तयार झालेली आहे. आता आहे ना आपण पापड बनवायला सुरुवात करूया. तर इथे घेते मी एक, आणि हे बघा माझं पापड बनवून झालेलं आहे. आणि हा पापड मीच बनवला आहे. हा बघा, पूर्ण जितकी साईज आहे तेवढी, थोडा पातळ असा पापड बनवून झालेला आहे. तर आता ह्या आपल्याला पापड सुकून घ्यायचे आहेत आणि आपले पापड खाण्यासाठी तयार. हे बघा, तर हे पापड आहे ना मी उन्हामध्ये नाही ठेवलेत. आधी हे करायला पापड वलताना साडी घेतलेली आहे आणि मग तिथेच पापड असे पसरवतोय, जेणेकरून ते पापड सुकले जातील आणि नंतर मग पापड ते थोडे अर्धे सुकले की ते मग उन्हात वाळवायला घेऊन जाणार. कारण सारखं सारखं पापडांसाठी उठून जा आणि कारण तितकी मॅनपॉवर नसते ना, कारण मी, मम्मी आणि माझी छोटी बहीण, तर आम्ही तिघीजणी हे करत असतो. मग मम्मी पीठ मळून देणार, त्याचे गोले करणार, मग तो उशीरच होतो. मग त्यापेक्षा ते एकाच ठिकाणी ठेवलेले चांगले, म्हणून मग आम्ही असंच पापड हे करतो. तर हा बघा, मी तुम्हाला दुसरा करून दाखवते आहे.
असाच मस्त गोला करायचा आणि papad तयार होईल. आणि मी ही प्रोसेस खूप एन्जॉय करत आहे, कारण मला आवडतात किचनच्या गोष्टी किंवा क्राफ्ट करायला किंवा ड्रॉइंग बनवायला, अशा ज्या गोष्टी आपल्याला प्रसन्न करतात किंवा ती आपली हॉबी बोला, तर त्या गोष्टी मला करायला आवडतात. हा बघा आपला papad तयार आहे. मस्त पीठ पण झालं होतं आणि मम्मीचं एकदम प्रमाण छान होतं, त्याच्यामुळे papad छान वल्ला गेला. आणि मी अजून मोठं करणार होते, पण मम्मीच बोलली की एकच साईज ठेव आणि जास्त मोठा पण नको. हा बघा, हा आहे papad. तर हे असेच आपण papad करून घेऊयात. तर आजची व्हिडिओ इथेच संपूया आणि अशाच व्हिडिओ पाहत राहा. माझ्या अशाच व्हिडिओ येत राहतील. मला जितकं दाखवता येईल व्हिडिओ तेवढ्या मी व्हिडिओ दाखवेन.